नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. हिंद की चादर श्री तेग बहादर 350व्या शहीदी समागम सोहळ्याची नियोजन सभा भक्तिधाम पोहरादेवीत पार पडली. संत महंतांसह दिग्गजांचीही उपस्थिती. सविस्तर वृत्त. भक्तिधाम पोहरादेवीत हिंद की चादर श्री तेग बहादर 350व्या शहीदी समागम सोहळ्याची नियोजन सभा पोहरादेवीत आयोजित करण्यात आली होती. धर्मगुरू तथा आमदार महंत डॉक्टर बाबूसिंग महाराज या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते, तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय धर्मजागरण परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद ढोलेंची प्रमुख उपस्थिती होती. त्याचबरोबर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय धर्मजागरण परिषदेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष महेंद्र रायचुरा, महंत कबीरदास महाराज, महंत सुनील महाराज, महंत जितेंद्र महाराज, महंत शेखर महाराज, श्याम चैतन्य महाराज जामनेर, महंत अभिमान महाराज, महंत हिम्मत महाराज, माजी आमदार ॲडव्होकेट निलय नाईक, भगवंत सेवक किसनराव राठोड, आरोग्य सहायता कक्षाचे रामेश्वर नाईक, राष्ट्रीय banjara परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक विलास राठोड, प्राध्यापक PT Chavan, Madhukar Jathod, Shyam Rathod, Narayan चव्हाणसह राष्ट्रीय banjara परिषदेचे सर्व पुरुष आणि महिला पदाधिकारी तसेच साधक परिवाराचे चैतन्य महाराज उपस्थित होते. भक्तिधाम ट्रस्टचे महंत जितेंद्र महाराजांनी गुरु तेग बहादर व lakkhishahabanjara यांच्यातील गुरु शिष्यांचे नाते ही अमरगाथा अवगत करून देण्यासाठी हिंद की चादर या कार्यक्रमांसाठी महंतांना घेऊन राज्यभर प्रचार प्रसार करण्याचे आवाहन आपल्या भाषणातून केले. बाराधाम निर्माता भगवंत सेवक किसनराव राठोड यांनी गुरु तेग बहादर यांच्या बलिदानाची गाथा सांगत gor banjara व शीख धर्मियात गुरुबंधुत्वाचे नाते अधिक मजबूत करणार याकरिता समाजाच्या हितासाठी सर्व banjara संघटनांनी एकत्र येण्याचे आवाहन केले. किसनरावांनी आपल्या दमदार भाषणातून बाबा lakkhishahabanjara यांच्या त्यागामुळेच banjara शीख समाजाचे नाते आजही दृढ असल्याचे स्पष्ट केले. तर हिंदूतून शेरोशायरी करत श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले.
राष्ट्रीय banjara परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक विलास राठोडांनी दमदार भाषणातून आपली भूमिका स्पष्ट केली. रामेश्वर नाईकांनी banjara समाजासाठी असलेल्या योजना विशद करत प्रत्येक विभागात अशाच धर्मजागरण सभेचे आयोजन होणार असल्याचे सांगितले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय धर्मजागरण परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद ढोलेंनी सांगितले की हिंदुत्वासाठी बलिदान देणाऱ्या समाजाचा निश्चितच सन्मान झालाच पाहिजे. तसे बघितले तर देशाच्या जडणघडणीत banjara समाजाचा मोठा वाटा आहे, हे विसरून चालणार नाही. या 2 दिवसीय कार्यक्रमानिमित्त किसनराव राठोड वाशिम जिल्ह्यात शेकडो गाड्यांच्या ताफ्यासह आले होते. यावेळी त्यांनी विविध ठिकाणी स्नेहभेटी दिल्यात, तर शेकडो ठिकाणी देवदर्शन घेऊन भोग लावला. त्यावेळी चाहत्यांनी डफडे वाजवत फटाक्यांच्या आतिषबाजीने किसनरावांचा शाल, श्रीफळ आणि मोठमोठ्या पुष्पहाराने जंगी स्वागत केले. किसनरावांची वाढती लोकप्रियता आणि देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत झालेल्या बैठकीनंतर किसनराव राज्यसभेवर खासदार किंवा केंद्रात मंत्री झाल्यास नवल वाटू नये. सूत्रांच्या माहितीनुसार तशी चिन्हे दिसत असून राजकीय खलबते सुरू झाल्याचीही चर्चा जोर धरत आहे. संपूर्ण धर्मजागरण सभेचे आयोजन किसनरावाकडे असल्याचेही समजते. भरगच्च गर्दीत पोहरादेवीत हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रेम किसन राठोड यांनी तर आभार प्रदर्शन राष्ट्रीय banjara परिषदेचे प्रदेश अध्यक्ष भिकन जाधव यांनी केले. हिंद की चादर श्री तेग बहादर 350व्या शहीदी समागम सोहळ्याची नियोजन सभा भक्तिधाम पोहरादेवीत जल्लोषात पार पडली.